Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
असं आहे, आमच्या मढीचे सरपंच मरकटजी असतील आणि ग्रामस्थांनी एक अतिशय अभिनंदन करावं असा ठराव केलेला आहे, धाडस केलेला आहे. जिथे हिंदू धर्म सोडून दुसरं कोणालाही धर्माला तिथे दुकान लावण्याची परवानगी नाही, कारण का अन्य धर्माचे लोक येऊन आमच्या जत्रेचे पावित्र्य कमी करतात, तिथे मा मांस मट मटनचे सगळे दुकानं लावतात, तिथे आठ आठ नऊ नऊ दिवस आंघोळ करत नाही, सगळी घाण तिथे करतात. त्याच्या विरुद्ध आमच्या हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी आमच्या मरकजी सरपंच आणि त्यांच्या ग्रामस्थांनी अगर ती भूमिका घेतली असेल तर ती स्वागतार्हच आहे. मी तर बोलीन अन्य गावांनी, महाराष्ट्रातल्या अन्य गावांनी, मोठ्या मोठ्या देवस्थानांनी ही भूमिका आणि असे ठराव करायला सुरुवात केला पाहिजे, जेणेकरून आमच्या धर्माच्या विरोधात हे जे काही मोठं षडयंत्र सुरू आहे हा ते बंद होईल.
सर, एकीकडे मग दुसरीकडे बहिष्कार टाकण्याचाच प्रकार आहे का ज्या पद्धतीने?
खरेदी जी आहे तर ते आपल्या धर्मातलेच लोकांसोबत करतात.
अहो पण बरोबरच आहे ना, तिथे येऊन अगर मांस मट्टी मट विकलं जात असेल, अहो इस्लाममध्ये मूर्तीपूजनला परवानगी नाही आहे, तुम्ही कुराण वाचा. तर जिथे तुम्हाला तुमच्या धर्मामध्येच अगर मूर्तीपूजन लिहिलेलं नाही आहे तर तुम्हाला तिथे दुकानं लावायची कशाला आहे, आमचा धर्म खराब करण्यासाठी? मग हे जे काय षडयंत्र आहे ना, ह्याच्या विरोधात मी असो, आमचे संग्राम जगतापजी असतील आणि आम्ही सगळे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते एकत्र येऊन या विरुद्ध आम्ही भूमिका मांडलेली आहे.
सर, बहिष्कार बहिष्कार
ठराव रद्द केला होता त्यांनी, ठराव रद्द केलेला आहे व्हिडिओने.
ते तांत्रिक कारणं होती. परत एकदा आमचे मरकटजी ठरावासाठी जे काही कागदपत्र लागतील त्या पद्धतीने बी डी ओ सबमिट करतील आणि बी डी ओ योग्य ते निर्णय घेतील.
प्रशांत कोरटकर अजूनही सापडत नाहीये.
सर, एक प्रकारे बहिष्कार टाकण्याचाच प्रकार.
बर,
प्रशांत कोरटकर कोरटकर छत्रपती शिवाजी महाराज.
कोरटकर कोरटकर जे आहेत त्यांनी शिवाजी
अहो या देवाभावीच्या राज्यामध्ये ना सापडत नाही असं वाक्य नाही, कुठे ना त्याला कुठल्याही बेळामध्ये अगर लपला असेल ना तर त्याला बाहेर काढू, ते तुम्ही चिंता. कोणीही महाराजांचा अपमान करून कोणालाही आम्ही सोडणार नाही, मग तो कोणी असो. कदाचित त्या कोरटकरचं पहिलं नाव अब्दुल असेल म्हणून कोण अशाच प्रकारचाच माणूस महाराजांच्या विरोधात बोलू शकतो, कुठलाही हिंदू बोलू शकणार नाही, कारण तो अब्दुल कोरटकर असेल त्याचं नाव म्हणून होत असेल तसं.
सर, हा
सोलापूरकर सोलापूरकर
विनायक
बहिष्कार टाकण्याचाच प्रकार आहे का?
यांच्या सोलापूर सोलापूरकर यांनी महाराजांच्याबद्दल अपशब्द वापरले होते. आता पुणे सांस्कृतिक ह्याच्यामध्ये त्यांना महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक याच्यामध्ये सल्लागार म्हणून त्यांना घेण्यात आले.
पालिका
नवीन वाद उफाळलाय.
अशी काय अशी काय माहिती माझ्याकडे नाही आहे. अशी असेल तर त्या संबंधित आमचं सरकार म्हणून आम्ही भूमिका घेऊ.
विनायक राऊतांनी एक हॉटेलवरती रोहिंग्याला पकडलं तर ते तुमचं कार्यकर्त्याचं आहे असं ते म्हणतायत.
काय हे हिरव्या सापांना पाळणारे हे आम्हा लोकांबद्दल काय बोलतात? आता तिथे मग अगर माझ्याच अगर कार्यकर्ता असतो तर कारवाई मीच कशाला करायला सांगू? मीच पोलिसांना सांगून जो रेल्वे स्टेशनमध्ये पकडलेला जो होता त्याला खरं तो हॉटेलला पकडलेला पण रेल्वे स्टेशन दाखवलं होतं, त्याच माणसाच्या विरोध, त्याच कार्यकर हॉटेल मालकाच्या विरुद्ध मी कारवाई करायला लावली. आता काय आहे, विनायक राऊताचं वय झालंय ना म्हणून बडबडतो.
सर, हा बहिष्कार टाक.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि लाईक नक्की करा.